तर नमस्कार मित्रांनो, आपण जाणार आहे आज गणपती, आपल्या गल्लीमध्ये जे गणपती येत आहे त्या गणपतीला आपण घ्यायला जात आहे. तिथे डीजे वगैरे कसा लावलेला असतो, कसा तडका देऊन गणपतीला आगमन करायला जाते ते तुम्हाला आज दाखवणार आहे. एवढं आहे, थोडा वेळ लागू शकतो. आणि हा व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच झालंच पाहिजे. सबस्क्राईब झाल्याशिवाय आम्हालाही मजा येत नाही. तुम्हाला दाखवतो आता सुरतमध्ये गणपती आणण्याची प्रोसेस काय आहे आणि कशा पद्धतीने डीजे वगैरे गाडीला सजवून जसं आपण मिरवणूक काढतो तशा पद्धतीनेच गणपतीला आणण्याचं काम चालतं आहे. चला तर तुम्हाला दाखवतो आता पुढं. चलो.
आणि उत्सवात होतं, किती सजावट केली ते पण बघा तुम्ही. तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. हे बघा, पुढे डीजे चालत आहे. त्यात भरपूर मित्रपरिवार आपलं त्यांच्या मंडळातले जे व्यक्ती आहेत ते लोक सगळे डान्स करण्यासाठी व्यस्त आहेत. त्यांच्या हातात जो भगवा झेंडा आणि त्याच्यावर मारुतीचे चित्र आहे. हा बाहुल्या म्हणलं थोडा खाली होतो का तू, तेव्हा तो खाली झाला आणि मी त्याच्या गणपतीचे व्हिडिओ बनवायला तयारी केली. हे बघा गणपती कशा पद्धतीने आहे, छोटासा आहे पण सजावट किती त्यात बघा तुम्ही. सजवण्यासाठी किती मेहनत घेतली असेल या लोकांनी ते बघून बघा. हे भरपूर सिट्यामध्ये अशाच प्रकारे गणपती आणला जातो. त्यांच्याकडे डीजे असतो, डीजे लावून सण त्याचं वाजत गाजत गणपती त्याच्या आपल्या आपल्या मंडळापाशी आणतात आणि कशा पद्धतीने आणतात, किती लक्षपूर्वक आणतात. पहिल्यांदा सुरुवातीला आपल्या महाराष्ट्रात गणपतीची स्थापना होत होती. आता गुजरात, राजस्थान सगळ्या राज्यामध्ये गणपतीची स्थापना व्हायला लागली. आता भरपूर राज्यामध्ये गणपतीची स्थापना व्हायला लागली. अजूनही काही बाकी आहे की त्या राज्यामध्ये गणपतीला अजूनही मानलं जात नाही, पण बहुतेक राज्यामध्ये गणपतीचे आगमन अशा पद्धतीनंच होते. आपल्या महाराष्ट्रामध्ये ढोल ताशामध्ये वाजवत वाजवत गाजवत आणतात. इथं डीजे लावून आणतात, कारण वाजवण्यात एवढे पद्धतीने इकडे नाही आहे. त्यानं सिट्यामध्ये डीजे लावूनच गणपती आणला जातो. बघा किती किती उत्सवात मुलं आहे ते. सगळा मंडळ ग्रुप एकत्र येऊन सण गणपतीचे आगमन करण्यात तयारी. ते का पहा तुम्ही, मी डीजेचा आवाज बंद केलेला आहे, कारण आपल्या याच्यात माझा आवाज आला नसता म्हणून मी याच्यात आवाज बंद केलेला आहे. कशा प्रकारे डान्स करताय बघा. ओ अरे ए फुल एन्जॉय करू राहिले आता मित्र सगळे, फुल एन्जॉयमध्ये आहे. चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. फेसबुकवर बघत असाल तर फेसबुकवर तुम्हाला फॉलो करल्याशिवाय राहू नका, आमची अशीच विनंती आहे. आणि लाईक केल्यानंतर आम्हालाही आवडून आवर्जून व्हिडिओ बनावा असं वाटते. आणि सुरतचे गणपतीचे भरपूर व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे, दाखवणार आहे. सुरतमध्ये कशा प्रकारे गणपती बसवले जातात, कशा पद्धतीने राहतात ते सर्व मी दाखवणार आहे. याची तुम्हाला जर बघायचं असेल तर मला फॉलो करणं गरजेचं असेल. हे बघा, झेंड्यावर, भगवा झेंड्यावर मारुतीचे चित्र बनवून कशा पद्धतीनं फिरवलं जात आहे.
आणि भरपूर ठिकाणी असं बघायला मिळतं आहे. इथं जरी छोटासा ग्रुप आहे, छोटंसं मंडळ आहे, पण मोठ्या मंडळामध्ये, छोट्या मोठ्या ग्रुपमध्ये याच्यापेक्षा जास्त उत्सवात गणपतीचं आणण्याचे काम करतात. तर कसा वाटलं गणपतीचे आगमन तुम्ही पण सांगा कमेंट करून. कमेंटमध्ये सांगा गणपती बाप्पा मोरया. हे बघा किती पद्धतीने, हा बघा आपला महाराष्ट्रातला मुलगा आहे, तो पण त्या ग्रुपमध्ये जॉईन झालेला आहे.